Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रोप
पावसामुळं रोपं गेली होती, ते जवळजवळ 90% आपल्याला फरक दिसला बुरशीमध्ये.
300-350 ग्रॅम.
350 ग्रॅमपर्यंत गेलेला आहे. हेच म्हणजे मी सांगण्यापेक्षा पीक सांगते की औषधामध्ये काय दम येते. स्टार्ट टू एंड Rama Agrotechचे वापरले तर रिझल्ट तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा चांगल्या पद्धतीने मिळू शकतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी मच्छिंद्र मुळीक तन्वी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण ह्या प्लॉटला नियोजन केलेलं आहे. पूर्ण Rama Agrotechचे शेड्यूल वापरलेलं आहे. तर आपण शेतकऱ्यांची पण ओळख करून घेऊया. नाव, गाव आणि कुठला एरिया आहे ते पण तुम्ही सांगा.
नमस्कार, मी कल्याण श्रीराम सोनवणे, राहणार नावी, भोर तालुका. 3 एकर. सुरुवातीला आपण 3 एकराचं कांदा लागण केली. त्यामध्ये Rama Agrotechचे प्रतिनिधी मच्छिंद्र मुळीक साहेबांची ओळख झाली. त्यातून आपण त्यांच्याकडून मार्गदर्शनाखाली 3 एकर लागवड झाली. सुरुवातीला आपण रोपवाटिका तयार केली होती. त्याच्यामध्ये पण आपण Rama Agrotechचे फवारणी किंवा आळवणी वगैरे घेतली होती.
काय घेतलेले तुम्ही ते खालनं?
सुरुवातीला रूट मॅजिक, ज्ञानशक्ती आपण सोडलं होतं ड्रिपने.
आणि फवारणीला काय घेतलेलं?
फवारणीमध्ये स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि बाकीचे ह्याच्यामध्ये NPK वगैरे वापरले होते.
आणि आपण निमकरंज हे वापरलेलं आहे खालनं आणि वरनं पण वापरलेलं आहे.
हो, निमकरणचा बुरशीसाठी चांगला वापर केला आपण आणि रिझल्ट पण दिसला आपल्याला.
म्हणजे त्या टायमिंगला पूर्ण म्हणजे रोप
हो, पावसामुळं रोपं गेली होती, ते जवळजवळ 90% आपल्याला फरक दिसला बुरशीमध्ये.
एक नंबर रिझल्ट आलेला आहे.
एक नंबर रिझल्ट आहे.
आणि आता आपण जे शेड्यूल करतोय म्हणजे पूर्ण टोटल आपण पहिल्यापासून वापरलेलं आहे, म्हणजे पहिल्या स्टेजपासून म्हणजे रोप लावण्यापासून ते आपण आता हार्वेस्टिंगपर्यंत आपण ज्ञान असेल, समृद्धी असेल, सृष्टी असेल, कांदा स्पेशल असेल, म्हणजे हे चारही प्रॉडक्ट आपण ह्या प्रॉडक्टला वापरलेले आहेत.
समृद्धी आहे. ओके, वापरलेले, पूर्ण वापरलेले.
आणि बाकीचं हुमिक असेल, परत निमकरंज असेल, टिमग्रो, रामा गोल्ड, कॅल्शियम बोरान, म्हणजे असे
निमकरण मायक्रोन्युट्रिएंटचा रिझल्ट मला चांगला मिळाला. त्याच्यात कांद्याची मान वगैरे
जबरदस्त. मान तुम्ही दाखवू शकताय का काय कसं आहे मान कशी आहे आता?
काळोखी,
आपण बघू शकता साईज, म्हणजे एक सारखी साईज झालेली आहे. कांद्याची साईज बघितली तर तुम्ही म्हणजे चाट पडताल. तुम्ही बघू शकता कांद्याची साईज बघा, जबरदस्त असा रिझल्ट आहे.
हा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे.
आणि अजून परिपक्व होणार आहे. म्हणजे असा तुम्ही सर्व कांदा दाखवू शकता.
अजून खूप
म्हणजे व्हिडिओमध्ये अगोदर तुम्ही बघा, थोडासा पातळ झालेला आहे पण रिझल्ट म्हणजे तो पण आलेला आहे.
कांद्यावरती आलेली शाईन तर आता सध्या या शाईनलाच मार्केट आहे आणि साईजला पण आहे.
अजून ह्या कांदा निघायला
अजून परिपक्व होण्यासाठी 15 दिवसाचा कालावधी घेईल असं मला वाटतं. तुम्ही बघू शकता
आणि खाली पण दाखवा, म्हणजे शेतकऱ्याला खालची पण साईज दाखवा, म्हणजे नुसतं एक आपण नाही कांदा पूर्ण एकसारखा तुम्ही प्लॉट पूर्ण टोटल दाखवा. वरचं पण दोन प्लॉट आहेत.
किती साईज असेल सांगता अंदाज?
60 mm पुढे गेले, 80 mm असेल.
MM म्हणजे वाईज कमी ही 300-400 ग्रॅमचा आत्ता कांदा आहे, 300 ग्रॅमचा कांदा आहे, म्हणजे 300-350 ग्रॅम, म्हणजे ही किलोत लय झालं 3च बसतील अंदाजे.
होच 350 ग्रॅमपर्यंत गेलेला आहे. हे 3 ते 4च 1 किलोची साईज आहे.
हां, म्हणजे अजून ते फुगणार आहे. म्हणजे जबरदस्त असं साईजसाठी सृष्टीचे काम झालेलं आहे.
पातीची साईज वगैरे बघू शकता, मान बघू शकता त्याची.
आणि अजून हे जे हे बघा,
मानेमध्ये अंश अजून भरपूर आहे, जेणेकरून अजून याच्यामध्ये 100 mm होऊ शकतो.
हा म्हणजे 400 कांदा, 300-400 कांदा,
400, हा 400 ग्रॅमपर्यंत जाऊ शकतो.
म्हणजे असे एकसारखा प्लॉट आहे का तुमचा सगळा टोटल?
हो, सगळा एकसारखा प्लॉट आहे.
शेतकरी मित्रांनो, असाच मागच्या साईडला पण दोन प्लॉट आहेत आपलं, म्हणजे ह्यो एक प्लॉट आहे, त्याच्या मागं एक प्लॉट आहे, त्याच्या पलीकडच्या साईडला एक प्लॉट आहे, तो पण बघूया आपण. म्हणजे नुसता एकच आम्ही प्लॉट दाखवत नाही, तर सगळे प्लॉट तुम्हाला दाखवू शकतो की साईज कशी झालेली. बघा पूर्ण शेड्यूल ही रामा ॲग्रोटेकचं पहिले आपल्या म्हणजे रोप लागणीपासून ते बार आता हार्वेस्टिंगपर्यंत. आणि कांद्याला आता किती दिवस झालेत तुम्ही सांगा शेतकऱ्यांना.
आता 3 महिने व्हायला अजून एक 8 दिवस बाकी आहेत.
म्हणजे 3 महिने व्हायला अजून 8 दिवस बाकी, तरी साईज तुमची
3 महिन्याच्या आतमध्ये ही साईज मिळाली आपल्याला.
जबरदस्त असं नियोजन म्हणजे रामा ॲग्रोटेकचं म्हणजे तुम्ही सगळं वापरलेलं आहे आणि रिझल्ट पण त्या पद्धतीनं आलेला आहे. आता ह्या वर्षी तुम्ही म्हणजे पहिल्याच वर्षी तुम्ही कांदा केलेला आहे,
हो, पहिल्याच वर्षी केलेला आहे आणि हा रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला.
म्हणजे ह्या रिझल्टबद्दल तुम्ही काय म्हणजे शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
शक्यतो म्हणजे जैविकच खतांचा वापर केला पाहिजे आणि त्यातल्या त्यात रामा ॲग्रोटेकचं खतं ही चांगली आहेत, स्वतः रिझल्ट घेतलेला आहे, त्यामुळं 100% शेतकऱ्यांनी वापर करावा.
आपण वरच्या प्लॉटमध्ये जाऊ, चला. अगं ह्यो आता तिसरा प्लॉट आहे, ह्यो एक 15 दिवस लेटचा आहे.
प्लॉट नंबर 3 आहे. याला आता 2 महिने 10 दिवसच झालेले आहेत, 2.5 महिने पण नाही झालेले. पण साईज बघू शकता याची, 2 महिने 10 दिवसाचा कांदा आहे.
ह्याची पण
या प्लॉटला 2.5 महिने पण कंप्लीट नाही आहेत अजून आणि साईज सगळी बघू शकता.
काय औषधांनी काय कमाल केली ह्याच्यामध्ये, तुम्हाला काय जाणवलं?
सगळ्या बाबतीतच की आता, कारण कांद्याची साईज बघता सगळीच कमाल झालेली आहे ना.
म्हणजे साईज होईल का नाही असे म्हणजे तुम्हाला?
सुरुवातीला लागण केल्यावरती रोप वाटिकेतून रोप लागण झाली, त्यानंतर असं वाटत नव्हतं की एवढी साईज होईल म्हणून. 2 महिन्यामध्ये, 2.5 महिन्यामध्ये साधारणतः लोकांची अपेक्षा असते 3.5 महिन्याच्या पुढं कांदा 25-30 mmचा होतो. सगळीकडे एकसारखं आहे. आणि ड्रीप टाकल्यामुळं आपल्याला खतांचं नियोजन पण प्रॉपर करता आलं.
म्हणजे ड्रिप वाटे आपण औषधं सगळी सोडलेली आहेत, समृद्धी, सृष्टी.
ड्रीप वाटे औषधं जास्त सोडली गेली आपली.
आता पण आम्ही लागवड करणार म्हणजे टाकलेलं आहे, नवीन रोप पण टाकलेलं आहे, पीक कांदा केलेला आहे.
पीक कांदा
म्हणजे आता तो किती दिवसाचा झालेला आहे?
तो आत्ता 55 दिवसाचा झालेला आहे.
म्हणजे रोप म्हणजे बी टाकलेलं आहे हां, 50 दिवस.
हां, 50 दिवसाचा, सॉरी 50 दिवसाचा झालेला आहे कांदा तो.
हां हां हां,
तो बी टाकून डायरेक्टच म्हणजे आपण त्याची लागण न करता उत्पन्न घेणार आहे
ओके ओके. आणि पूर्ण हे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल.
पूर्ण रामा ॲग्रोटेकचे.
अजून तुम्ही एक एकर परत आपल्या घरापाशी पण तुम्ही आता लागवड केलेली आहे, आत्ता केलेली आहे.
हो हो, केलेली. आत्ता तर 5 दिवसाचा प्लॉट आहे.
हां, तो पण पण ही तुम्हाला म्हणजे कशाची खात्री वाटायला लागली की आता आपण आणू शकतो कांदा?
नाही, या प्लॉट बघूनच त्याची आपण सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे की जैविकवरती प्लॉट आणायचा म्हणल्यावरती गॅरंटीच नव्हती काहीच, त्यामुळं आणि एवढा मोठा 3 एकराचा प्लॉट रिस्क घेण्याची काही म्हणजे मनच दजवत नव्हतं की पूर्ण जैविकवरती प्लॉट आणायचा म्हणून. पण ह्यांचं मच्छिंद्र साहेबांचं मार्गदर्शनाखाली ट्राय करूया या अर्थाने यात आलो, पण रिझल्ट त्याच्यात 3 पट मिळाला आपल्याला किंवा 10 पट पण म्हणता येईल.
कारण की म्हणजे सुरुवातीला आपण म्हणजे जे लागवड करणार होतो त्या टायमिंगला म्हणजे शाश्वत नव्हती की बाबा, म्हणजे तुमची खात्री नव्हती, कारण की तुम्ही सुरुवात करताय.
नाही, हा तेच की ऑर्गॅनिकमध्ये जायचं म्हणलं की उत्पन्नाची गॅरंटी नव्हती, जे की आता मीच सेपरेट 2 प्लॉट घेतोय पूर्ण जैविक वरतीच.
हां, पण आता खात्री वाटते का तुम्हाला?
औषधामध्ये कसं दम आहे, काय वाटतं तुम्हाला?
भरपूर आता हेच म्हणजे मी सांगण्यापेक्षा पीक सांगतंय की औषधामध्ये काय दम येते.
साईज म्हणजे तुम्ही बघा आता ह्या पण तिसऱ्या प्लॉटमध्ये 2 महिने आणि 10 दिवसाचा प्लॉट झाला आहे, तरी साईज तुम्हाला म्हणजे त्याच पद्धतीने, म्हणजे असा काय विषय नाही.
याची पूर्ण वाढ झालेली आहे बघा,
बघा म्हणजे अजून एक 10-15 दिवसात पूर्ण, म्हणजे पूर्ण प्लॉट बघा तुम्ही, तिन्ही प्लॉट तुम्ही दाखवू शकता समोरासमोर.
याची पोषकता पूर्ण झालेली आहे.
आणि आता ही नवीन मागचा एक प्लॉट टाकलेला आहे,
हा 50 दिवसाचा प्लॉट आहे.
बी टाकल्यापासून 50 जागेवर आपण बी रोप
आता हे तर डायरेक्ट आपण लागण न करता उत्पन्न घेणार आहे. त्याला फक्त 2च फवारण्या झालेल्या आहेत आजपर्यंत आतापर्यंत.
कुठल्या कुठल्या केलेत तुम्ही?
स्टीम ग्रो आणि ह्याचे रामागोल्डची एक फवारणी झालेली आहे.
ओके ओके,
आणि पाण्यातून आपण रेन पाईपद्वारे रूट मॅजिक सोडलेले आहे, रूट मॅजिक आणि निमकरण सोडलेले.
रूट मॅजिक निमकरण सोडलेलं आहे. आता त्याला आपण समृद्धी ही सोडणार आहे त्याला, की कांदा फुगावण्यासाठी सृष्टी सोडणार आहे.
हो हो,
आणि आपल्या घरापाशी पण प्लॉट आहे, घर त्या साईडला आहे, मागच्या साईडला ती बंगला दिसतो तिथं, तिथं एक एकर आपण प्लॉट केलेला आहे.
तिथं समोर तिथं 1 एकर प्लॉट 5 दिवसाचा आता.
आता हे आपण सर्व म्हणजे ह्या प्लॉटवरती तिन्ही प्लॉटला आपण वापरलेले आहे. तुम्ही म्हणजे नुसतं एक दोन प्रॉडक्ट वापरले का कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत म्हणजे ते सगळेच तुम्ही वापरलेत, म्हणजे पहिल्यापासून ती पर आपल्या हार्वेस्टिंगपर्यंत?
नाही, माझ्या अंदाजाने असं आहे की मला असं वाटतं की स्टार्ट टू एंड रामा ॲग्रोटेकचे वापरले तर रिझल्ट तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. कारण एक आणि दोन प्रोडक्ट वापरून तेवढं पाहिजे तेवढा रिझल्ट अपेक्षा पण करू नये किंवा येणार पण नाही आहे.
बरोबर आहे.
घेतलं तर शेड्यूल हे स्टार्ट टू एंड घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी पण. आता माझं तर हे पहिल्याच वर्षाचा प्लॉट आहे, म्हणजे पहिल्यांदाच केलेला आहे मी कांदा. पण जे रेग्युलर कांदा पीक करतात त्यांना मला असं वाटतं सांगावं की रामा ॲग्रोटेकचं खत वापरावं, ते पण रोपवाटिकेपासून तुमच्या हार्वेस्टिंगपर्यंत जे काय असेल त्यांचं ते एकदा वापरून बघावं आणि स्वतः रिझल्ट घ्यावा.
म्हणजे कमी दिवसात ही पीक आपल्या दिवसात आलेली
कमी दिवसामध्ये ही साईज आपल्याला बघायला मिळते.
आणि अपेक्षा म्हणजे तुमची नव्हती सुरुवातीला, म्हणजे साईज होईल का नाही होईल का नाही, म्हणजे प्रत्येक वेळा आलं की पण हा.
नव्हतीच, गॅरंटी वाटत नव्हती की कांदा होईल म्हणून एवढा.
आणि आत्ता ह्या महिन्यात म्हणजे आता शेवटच्या आपल्या 15-20 दिवसात साईज आता फुगायला लागली, सृष्टी आपण सोडलं, साईजर सोडलं, मग तेव्हाही
हो हो, 4 महिन्याच्या प्लस कांदा जातो का हार्वेस्टिंगसाठी. शेतकरी मित्रांनो, कांद्याची साईज बघून असं वाटतंय की आपल्याला एकरी 400 बॅगपर्यंत उत्पन्न निघायला पाहिजे. एवढे खतरनाक रिझल्ट रामा ॲग्रोटेकचे पूर्ण प्रोडक्टचे आलेले आहेत आणि रामा ॲग्रोटेकचे संपूर्ण प्रोडक्ट या प्लॉटला वापरून आपले झालेले आहेत, त्यामुळे स्वतः रिझल्ट घेतलेला आहे आपण त्याचा.
म्हणजे तुम्हाला विश्वास आलेला आहे, म्हणजे शेती तुमची खात्री आमची, हे आमचं एक बिरुद वाक्य आहे कंपनीचं, तर हे 100% लागू पडतंय.
100% लागू पडतंय.
म्हणजे आता तुम्हाला खात्री पटली त्यामुळे तुम्ही दुसरा एक प्लॉट पण तुम्ही केलेला आहे, आता चालू केलेला आहे, पण पूर्ण
दुसरा एक प्लॉट घेतलेला आहे मी त्याच्यावरती. 2 प्लॉट आपण पूर्ण रामा ॲग्रोटेकवरच करतोय.
नवीन आता आता चालवला परत आणि दरवर्षी तुम्ही हे लावणार आहे.
हो हो हो, आता इथून पुढे आम्ही पूर्ण कंटिन्यू कांद्याची लागण करतो.
हा. आणि आता ह्याच्यात तुम्ही काय पुढे करणार आहे तुम्ही, म्हणजे पुढचं काय नियोजन आहे
ऊसाचं नियोजन आहे. आता हे कसं आहे, बेड पद्धत झाल्यामुळे बेडवरून कांदा निघल्यावरती मध्ये ऊसाचे आपण 2 फुटावरती लागण करणार आहे रोपवाटे, आणि ते पण पूर्ण शेड्यूल आपण रामा ॲग्रोटेकच करतोय.
आणि ती पण शेड्यूल कशा करणार आहे तुम्ही, मग का म्हण
कारण उन्हाळ्यामध्ये रासायनिकचा वापर बघता आणि जैविक शेतीकडं वळलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
मातीत काय बदल झाला प्रोडक्ट वापरला, माती कशी झाली काय?
हा, मातीमध्ये पण रिझल्ट आहे की आता सध्या बेडला म्हणजे मऊपणा जास्त आलाय,
रान म्हणजे दाखवू शकता तुम्ही, म्हणजे दाखवा तुम्ही वाटलं तरी, म्हणजे मग बेड कसं तयार झालंय
पूर्ण बेडमध्ये ओलावा हे धरून आहे, म्हणजे भुसभुशीतपणा जास्त झालेला
आणि भुसभुशीत रान रान बघा कसं झालंय भुसभुशीत, म्हणजे बघा अजिबात त्याला डेकोळ नाही, काय नाही काय नाही.
आहे आणि याच्यामुळेच हां
असं झालं.
म्हणजे असं जबरदस्त असं नियोजन झाले आणि प्रॉडक्टचं 100% रिझल्ट आलेला आहे.
मिळालेत
आणि अशाच पद्धतीने तुम्ही पुढचं शेड्यूल करा आणि 100% कंपनी तुम्हाला अशाच पद्धतीने उत्पादन तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त काढून देण्याचं 100% तुमचं पण प्रयत्न 100% त्याच्यात आहेत, म्हणून हे आज प्रॉडक्ट रिझल्ट आलेले आहेत आपले.
आहेत.
तुम्ही कंपनीला हे म्हणजे तुमचा विश्वास ठेवून सगळे प्रॉडक्ट वापरले आणि वापरल्यानंतर तुम्हाला पण खात्री पटलेली. असं नवीन पण दोन प्लॉट आपण आज म्हणजे नवीन परत चालू केलेले आहेत पूर्ण Rama Agrotech. आणि अशाच पद्धतीनं आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस पण आपण व्हिडिओ घेऊया, जेणेकरून आपल्याला ॲव्हरेज किती निघतंय, काय निघतंय ते पण आपल्याला लक्षात येऊन जाईल.
ॲव्हरेज किती निघते.
आणि धन्यवाद तुम्ही रामा ॲग्रोटेकला तुमची मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you. Ramakrishna Hari.